जय भीम, जय संविधान. थोडस जोरात होऊ द्या. जय भीम, जय संविधान. वंचित बहुजन आघाडीचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा. माननीय व्यासपीठ, माननीय सिद्धार्थ मोकळे दादा, रुपवते ताई, सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून मी माझे दोन शब्द सांगू इच्छितो. आपल्याला समजण्याची गरज आहे की आज आपला भारत, आपला महाराष्ट्र कोणत्या दिशेने जात आहे. आपल्याला हे अंडरस्टँड करण्याची गरज आहे. आम्ही जेव्हा युके मध्ये असतो, मला तुम्हाला एक एक्झाम्पल देऊशी वाटतं. एक इन्सिडेंट माझ्यासोबत झालेला, तो मला तुमच्याशी शेअर करूशी वाटतो. मी ईस्ट लंडन मधून सेंट्रल लंडनला एका मीटिंगसाठी जात होतो. ऑक्सफर्ड सर्कस या नावाचं एक स्टेशन आहे, तिथून मी बाहेर पडलो. तिथे एक बेगर होत्या, त्या साईडला बसल्या होत्या आणि माझी सवय आहे की मी कधी असे सिनियर पाहिले किंवा एखादे बेगर्स वगैरे पाहिले तर त्यांच्या हातात काही ना काहीतरी देतो. मी त्यांच्या हातामध्ये 1 पाऊंड दिला. 1 पाऊंड is equal to सध्याच्या स्थितीला 114, म्हणजे 114 रुपये. हे त्यांच्या हातामध्ये दिलं, त्यांनी ते मला परत दिलं. त्यानंतर मी त्यांना 2 पाऊंड दिले हातामध्ये. म्हणलं त्यांना कमी वाटले असतील. 2 पाऊंड किती झाले तुमचे? 228 रुपये. तरी त्यांनी मला परत दिलं. मग मी थोडस पुढे गेलो आणि मला थोडासा राग आला की 228 रुपये म्हणजे आमच्या भारतामध्ये एखाद्या गरीबाचं दिवसाचं, 2 दिवसाचं जेवण, बरोबर? मी परत परत आलो आणि त्यांना आदरपूर्वक त्यांच्या बाजूला बसलो आणि त्यांना विचारलं, "Mother, this is 2 pound as equal to 228 rupees, which is very big amount in our India for any of poor people, right?" त्यांनी मला उत्तर दिलं, "Rahul sir, come near to me. This is UK, this is not your India." मला त्याच्यानंतर ही आपल्या भारताची कंडिशन आहे. आजकाल सर्वांना फक्त आणि फक्त धर्माचं राजकारण, जातीचं राजकारण, याच्यामध्ये भांडणं, त्याच्यामध्ये भांडणं, सकाळचे होंगे आणि स्टेजवर पावसामध्ये रडणं, या सगळ्या गोष्टीतनं तुम्ही बाहेर निघा. आता जागे व्हा. आज आम्ही लंडन मधून इथे प्रचार करण्यासाठी आलोय. हे पे बॅक टू सोसायटी नाहीये, पे बॅक टू आंबेडकर आहे.
जेव्हा लंडनमध्ये लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स मध्ये आम्ही चालतो, बोलतो, आम्हाला असं वाटतं बाबासाहेब तिथे कुठेतरी उभे आहेत, त्यांचे एवढे स्टॅच्यूज, त्यांच्या एवढ्या प्रतिमा तिथे आहेत. आम्ही जेव्हा त्याच्याकडे बघतो तेव्हा आम्हाला हा फील येतो की बाबासाहेब तिथेच कुठेतरी उभे आहेत आणि आमच्याकडे बघतायत आणि एक स्मित हास्य देत आहेत की हाच आमच्या स्वप्नातला तरुण. आणि आपण काय करतोय? आज आपण आपल्या कम्फर्ट झोन मधून बाहेर का नाही येते? प्रत्येक माणसाने मुलुंडच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात जाऊन शिरसाट भाऊंचा प्रचार केला पाहिजे. आपल्या सर्वांकडे टॅलेंट आहे. We are intellectual community. Siddharth भाऊंशी माझं थोड्या थोड्या वेळापूर्वी काही बोलणं चाललेलं, ज्याच्यावर आमचं कास्ट बेस्ड पॉलिटिक्स या विषयावर आमचं एक डिस्कशन चालू होतं. 25 लाख कमवणारा कांबळे आणि 25 लाख कमवणारा कुलकर्णी सध्याच्या स्थितीला भेटेल, पण यांची मेंटॅलिटी सुधारली आहे का? यांना इक्वल पार्टिसिपेशन आहे का? इक्वल दर्जा आहे का आपल्याला? नाही. आरक्षण या गोष्टींचं कवच आहे. आरक्षण हे पैसे कमवायची लाईन नाहीये. आरक्षण हा कोणत्या लाभाची स्कीम नाहीये. आरक्षण हे फक्त आपल्यासाठी एक कवच आहे आणि ते वाचवायचं असेल तर आपल्याला श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठी ठोकून उभं राहावं लागेल. तुम्हाला अशी भाषणं करन्सी बद्दल, FDI बद्दल कोणत्या बाकीच्या सभेमध्ये भेटतात का हो? ओबीसी समाजाचं काय झालं? ओबीसी समाजाचं सॅफ्रनायझेशन कसं करण्यात आलं, याचा कधी आपण विचार केला का? 1989 मंडल आयोग, रामायण टेलिव्हिजनवर कधी आलं? 1997, 87. महाभारत कधी आलं? 1988 टेलिव्हिजनवर टेलिकास्ट झालं, बरोबर? फेमा कधी आला? FDI कधी आली आपल्याकडे? 1991 फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट जेव्हा आपल्याकडे डिप्लॉय झाली तेव्हा ती अशा पद्धतीने घेऊन आलो की आपल्या सगळ्यांना त्यांनी लेबर बनवलं. व्हॅल्यू चेन नावाची एक कॉन्सेप्ट असते. मी इकॉनॉमिस्ट असल्यामुळे मी थोडंसं इकॉनॉमिकल पद्धतीने तुम्हाला समजवायचा प्रयत्न करेल. व्हॅल्यू चेन नावाची एक कॉन्सेप्ट असते जी स्टार्ट होते रिसर्च, डेव्हलपमेंट, असेंब्ली आणि त्यानंतर खाली सर्वात खालच्या दराला असतो मॅन्युफॅक्चरिंग आणि मग तो वरती जातो graph, sales, branding, marketing, after sales. आपल्याकडे जी पण FDI आली ती सगळी FDI manufacturing लेवलला डिप्लॉय केली गेली आणि तुम्हाला सगळ्यांना लेबर बनवलं गेलं.
मॅन्युफॅक्चरिंग म्हणजे काय? आपली जमीन यूज करणार, आपला लँड यूज करणार, आपले चीप लोक जी आहेत, चीप लेबर म्हणून त्यांना यूज केलं जातं. 10,000 15,000ची त्यांना सॅलरी दिली जाते. ही आपली लायकी आहे का? आपली लोक मॅनेजर नाही बनू शकत, आपली लोक वरच्या दर्जाची डायरेक्टर लेवलची जॉब्स नाही करू शकत. आपण करू शकतो, राईट? मग आपल्याला मॅन्युफॅक्चरिंग लेवलला का डिप्लॉय केलं? जेव्हा बाहेरच्या FDI आपल्याकडे आल्या, आपल्या प्लांट्सला यूज करू लागल्या, त्यानंतर आपल्याकडे किती पोल्युशन वाढलं. आज भारत ग्रीन हाऊस गॅसेस एमिशन मध्ये थर्ड रँकला प्लेस करतो आफ्टर USA, China. एवढं पोल्युशन आपण प्रोड्यूस करतो, ऑलमोस्ट 42.5% अक्रॉस the world. जर आपण या पर्टिक्युलर गोष्टीच्या प्रोडक्शन मध्ये, जसं CO2 production मध्ये काय येतं, कोल येतं, क्रूड ऑइल येतं, नॅचरल गॅसेस येतात, याच्या प्रोडक्शन मध्ये वर्ल्ड वाईड रँकवर आपण जर 26 नंबरला आहोत, तर आपण थर्ड नंबरला ग्रीन हाऊस गॅस एमिशन मध्ये का आहोत, याचा विचार आपण कधी केला का? vanchit_bahujan_aghadi या सगळ्या गोष्टींचा विचार करते. आम्ही या सगळ्या गोष्टींवर तोडगा काढू. कोणत्याही सभेमध्ये तुम्हाला या इकॉनॉमिकल टर्म्सवर कोणीही भाषण देताना दिसणार नाही मित्रांनो. आपल्याला समजण्याची गरज आहे, आपण आता फॉरवर्ड कम्युनिटी झालेलो आहोत, आपण इंटलेक्च्युअल कम्युनिटी आहोत, आपण आता बॅकवर्ड राहिलेलो नाही. त्यामुळे जेव्हाही आपण रिप्रेझेंटेशन देतो तेव्हा ठोकून रिप्रेझेंटेशन द्यायला पाहिजे. जर तुम्ही पाहिलं एज्युकेशन, आपली जी भारतातून मुलं जातात बाहेरगावी शिकण्यासाठी, त्या मुलांच्याच काय हालत आहे? CA, CFA, CFA level 3, MBA, PhD holder आज तिथे रेस्टॉरंटमध्ये कामं करतायत. ही आपली लेवल आहे. आपल्याला लेबर बनवलं जाते वर्ल्ड वाईड, याचा विचार आपण केला पाहिजे. आणि आपण सिनियर मंडळी, जर तुम्ही धुवा हातात घेतली, कानाकोपऱ्यामध्ये जाऊन शिरसाटबाईंचा प्रचार केला, तर आपल्याला नक्की यश भेटेल, नक्की यश भेटेल. यश हे आपलंच आहे. जर तुम्ही सध्याच्या स्थितीला पाहिलं, जी एज्युकेशनल इंडस्ट्री आहे त्याला कम्प्लिटली ठोकले गेलेलं आहे. आपल्याला पाहिजे तसं त्याच्यामध्ये पार्टिसिपेशन भेटत नाही. जसं आपण पाहू आपल्याकडे कोणत्या कोणत्या स्ट्रीम्स आहेत, आर्ट्स आहे, कॉमर्स आहे, इकॉनॉमिक्स आहे, फायनान्स आहे, सायन्स आहे. पण लास्ट 5 इयर्स मध्ये आपल्याकडे फक्त आणि फक्त
या ठिकाणी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष रेखाताई ठाकूर यांचं आगमन झालेलं आहे. त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
माननीय रेखाताई ठाकूरजी यांना अभिवादन करून मी माझं पुढचं भाषण संबोधित करतो. जसं आपण शिक्षणावर डिस्कस करत होतो, आपल्याकडे स्ट्रीम्स आहेत, आर्ट्स आहे, कॉमर्स आहे, फायनान्स आहे, आपल्याकडे इकॉनॉमिक्स आहे, सायन्स आहे. लास्ट 5 इयर्स मध्ये फक्त आणि फक्त IT वर आपण का जोर दिला? आयटीचे जॉब का आले? माझा आर्ट्स करणारा बांधव, बरोबर, फायनान्स करणारा बांधव किंवा अकाउंटिंग मध्ये डिग्री घेणारा माझा बांधव किंवा भगिनी यांना इक्वल पेड जॉब का ना भेटले? हा सगळा अंधकारभार चालू आहे. जिकडे हवा तिकडे आपण जातो. अब्रॉड मधून सेट केलेला नरेटिव्ह आपण फॉलो करतो. vanchit_bahujan_aghadi असं करत नाही. आम्ही डोक्याने काम करतो, स्टॅट्सने काम करतो, रिसर्चने काम करतो. जगभरातले सर्वात टॉप PhD holders, जगभरातले टॉप लेवलचे MBA आणि जगभरातले टॉप लेवलचे ग्रॅज्युएट्स बाळासाहेब आंबेडकरांच्या मागे इथून पुढे उभे राहतील. जर तुम्ही सध्याची स्थिती पाहिली भारतामध्ये, जे पर्टिक्युलर प्रोडक्शन म्हणजे जे पर कॅपिटा इन्कम आहे तुमचा, तसेच जर तुम्ही पाहिलं तर मिनिमम वेज आहे तुमचा, म्हणजे तुम्हाला एक सर्टन वेज भेटला पाहिजे, एक सर्टन फिक्स्ड अमाऊंट डेली भेटली पाहिजे तुमच्या कामाला, तुमच्या वर्कला. ती आपल्याला भेटते का? आपल्याला भेटते का? जोरात बोला. तुम्हाला सर्वांना भेटते का? नाही भेटत. का नाही भेटत? कारण ज्या फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट आपल्याकडे आल्या त्यांनी फक्त लेबर प्रोड्यूस केले मित्रांनो. आणि vanchit_bahujan_aghadi manager बनवणार, इथून पुढे आम्ही मॅनेजर प्रोड्यूस करणार. जास्त न बोलता मान्यवर आपल्याकडे बरेचसे सिनियर मंडळी आहेत, त्यांचं भाषणही आपल्याला ऐकायचं आहे आणि त्यांच्या भाषणातून आपल्याला भरपूर काही संबोधन भेटेल. सो मी माझ्याकडून एक अपील करतो आणि हे भाषण एक 2 मिनिटांमध्ये कन्क्लूड करतो. हा मोहल्ला पण गाजवणार आणि महाराष्ट्र पण वाचवणार. हा मोहल्ला पण गाजवणार आणि महाराष्ट्र पण वाचवणार. ही पिलावळ जर मध्ये मध्ये आली तर यांना संविधानाच्या तालावर वाचवणार. एवढं बोलून मी माझे 2 शब्द संपवतो आणि पुढच्या प्रवक्त्यांना माईक हँडओव्हर करतो.